बरं ऐक ऐक माझं ऐक, नेमकं ॲक्च्युअल सिच्युएशन काय झालं ते मला सांगशील का?
पाण्याची परिस्थिती बरी दिसती वाटतं.
पाणी चांगलं आहे.
काय विचारायचं असलं तर विचारून घ्या.
तर तुला काय विचारायचं असलं तर विचारून घे.
तुम्हीच विचारा, मी नाही विचारू शकत.
सांगा मग आपण बैठक बसू.
चर्चा केल्यावर.
पोरगं लयच खुश होतं का?
खूप खुश आहे तो.
बरं मग तुझ्या सांगण्यावर तर तुला पसंत करायला लागला म्हणलं येऊ शकतो तो.
एका पायावर येईल तो, इथं उडत येईल माहितीये, एक कॉल केला तर.
ओढत नको आपला त्याच्या पद्धतीने येऊन दे आहे तसं, तू असं ओढत येणार नाही. एक काम कर ना, लावून फोन एक
तू पागल आहेस का रे?
भेटू ना समोर समोर, मी सांगतो ना काय असेल ते.
मला नाही भेटायचं त्याला. तू खरंच पागल आहे काय? त्याला कशाला भेटायचं आहे? मला इथं लग्न करायचं नाही आणि तू भेटायचं त्याला. त्याच्यासोबत काय फ्रेंडशिप करायची का तुला?
तुझं बोलून झालं ना, लावून फोन लाव लाव घे, मी सांगतोय म्हणून लाव.
बघ माझ्याकडे एक तर नंबर,
अरे बघू दे ना त्याची एक्साइटमेंट बघू दे, कसं काय वाटतंय काय आहे सगळं तसलं.
कालच त्यांनी मला इंस्टाग्रामवर मेसेज केला होता, नंबर पण सेंड केला, कॉल कर म्हणून. मी अजून त्याची रिक्वेस्ट पण एक्सेप्ट नाही केली आहे.
घे बोलून मला बघू दे कसं काय काय आहे.
नको ना,
अरे कसला नमुना आहे त्याचं बघू दे ना. लाव लाव फोन लाव,
तू करायचं काय कळतच नाही बरं तुझ्या मनात तरी काय म्हणून.
मी सांगतो तुला, तू लाव.
हॅलो, हां हां, प्रिया बोलते. हो हो, तीच. हो, मला भेटायचं होतं तुम्हाला, आहे का वेळ? कुठे? आपल्या श्रीगोंदा आणि अडुळगावच्या मध्ये ते मंदिर आहे ना? हां, तेच नदीजवळचं. हो, तिथंच. जमेल का यायला? हो या ना. किती वेळ लागेल तुम्हाला? ठीक आहे, चालेल चालेल, या लवकर या मग. हो हो, मी तिथेच बसलेली आहे. हो चालेल. हं.
ऐक ना ऐक ना, तू तिथं बोलली का त्याला एखादा शब्द तरी बोलणं डिस्कशन स्वतः झालं का आजपर्यंत तुमचं?
नानाला एवढं योग्य वाटतं का डिस्कस करून म्हणून आमच्या दोघांचं? काही नाही बोलले, नाही तर मी त्याला तेव्हाच सांगितलं असतं.
मग असं तुला वाटत नाही का एखाद्या बरं बोलावं अगोदर? तू बोल बघ तर बोलून कसं काय काय.
इथे मला लग्न करायचं नाही आणि तुझं काय चाललं?
मग हेच तर मी त्यासाठीच बोलून घेतलंय त्याला, त्याची माइंडसेट बघू दे ना काय आहे ती.
त्याचा माइंडसेट बघण्यापेक्षा तू घरी जाऊन बोलू शकत का?
मग हेच आता मला बघायचंय की घरच्यांना कसं वाटलंय नेमकं, कसं काय असं वाटलंय तो. मी स्पष्ट बोलताय मामाला मला.
काय पटलंय घरी सगळं चांगलं आहे, नानाचं काहीतरी जवळचं आहे तर आवडलंय.
तो आले एक काम कर, ते आला ना फक्त मला फोन लाव, मी वरून सगळं ऐकतो आणि मी आलो फक्त त्याला ओळख करून दे.
हे बघ, मला त्याला पाहायची पण इच्छा नाही आहे.
माझ्यासाठी एवढं करू शकत नाही का तू?
करते.
हां मी हा.
तू नेहमी इमोशनल ब्लॅकमेल करतो मला. जा, येईल तो थोड्या वेळात. पण काय बोलू त्याला मी? ठीक आहे बोलते मी, राहू दे. काय या मुलाचं कळतच नाही यार, याला काय करायचं असतं? कशाला बोलवलं त्याला आता?
काय करायचं आहे नितीनला समजलं नाही मला. हो हो, चालू ठेवू. हां ठीक आहे, ठेवते. हां हां चालेल.
हाय.
हॅलो.
हॅलो.
त्या दिवशी आपल्याला बोलायला वेळच नाही भेटला ना, त्यामुळे म्हटलं कॉल करून.
हा ना.
तुम्ही रात्री नंबर सेंड केला होता ना.
हां, बरं झालं का?
लग्न का करायचं तुम्हाला?
का म्हणजे लग्न करा आता, सगळेच करतात ना, आपण केलं म्हणून काय झालं?
पण माझ्यासोबतच का करायचंय?
तर इतकी गोरी गुमटीतून कोण नको म्हणेन.
असं बोलतात का? तुम्हाला दुसरं कोणी भेटलं नाही का?
भेटलं पण असं नाही ना कडक
काय
नाही, चांगलं सुंदर.
लग्न करणार आहे तुम्ही माझ्यासोबत ना?
हां मग.
तुम्ही मला, मीच का आवडले तुम्हाला?
का आवडलं म्हणजे गोरी गुमटी तू चांगली आहे दिसायला, गोड आहे.
गोड आहे एवढंच कळालं तुम्हाला?
हां. सुंदर सुंदर सुंदर.
काय करता तुम्ही दिवसभर?
काय नाही, आपलं शेती घरी.
हम्म.
9-9:30 वाजता उठायचं.
हम्म.
मग काय आंघोळ बिंघोळ करून.
एवढं लवकर उठता तुम्ही?
हो, लवकरच उठतो.
अरे वा.
9-9:30 वाजता उठलं मग आंघोळ ब्रश वगैरे करून 10-11 वाजता जेवण करून बसायचं आपलं PUBG वगैरे खेळत.
टिकटॉक पण खेळत असेल ना मग?
भरपूर टिकटॉकवर तर लय फॅन आहे.
वा.
बायचे.
नाही नाही, जाऊ दे तुमच्याकडे. मग म्हणजे दिवसभर तुम्ही काहीच नाही करत?
करतो ना टिकटॉक, PUBG.
म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त काही नाही करत ना?
नाही, काय नाही.
बरं. लग्नानंतर काय प्लॅनिंग आहे तुमची?
प्लॅनिंग आता काय, शेती आहे भरपूर.
हम्म.
मग काय तुला नाही काम करू देणार शेतीत पण.
नाही, विषय तो नाही आहे.
मजूर आहेत ना मग.
शेतात काम करायला काही प्रॉब्लेम नाही आहे.
हम्म.
बट तुम्ही दिवसभर काय करत नाही म्हणलं तर मी काय करू दिवसभर मग?
बसच दोघांनी PUBG खेळत ऑनलाईन.
अरे वा, भारी तुमचं तर प्लॅनिंगच मस्त आहे तुमचं, है ना?
मग विशेष नाही मग. मोबाईल आहे ना PUBG खेळायला.
बरं.
हम्म.
बाकी अजून
काय नाही बाकी.
मला हे म्हणायचं होतं ॲक्च्युली की तुम्ही, मीच का आवडले तुम्हाला? तुम्ही असं काय बघितलं माझ्यामध्ये?
मी तर म्हणलं मग असे
पुन्हा म्हणू नका गोरी गमती वगैरे, ते विषय नाही, दुसरा विषय सांगा काहीतरी.
चांगले आहे, सुंदर आहे. घरचे सगळे म्हणजे नाही का, घरचे बी म्हणले की लग्न करायचं म्हणून.
काय म्हणले घरचे? घरचे म्हणले, पण मला करायचं हे विचारलं का मला तुम्ही?
मग तिथं वेळ कुठं होता तेव्हा, आता आहे तर सांगायचं.
नाही करायचं मला लग्न मग.
कशामुळं घरी तर कमून मग घरी म्हणले करायचे ना.
मी कुठं म्हटले करायचे म्हणून?
मग
आणि तुमच्यासारख्या तर म्हणजे नको मला.
फोन केला तर आता काय काय
बरं का आवडतं मी तुम्हाला? परत ते नका, बरं जाऊ दे, ये ना बस.
का म्हणजे भाऊ आहे काय मग?
काय आवडतो मला तो भाऊ का म्हण.
हा
मामाची पोरगी माझ्या
हा मग काय करू?
आवडत, तिने सांगितलं ना आत्ता ला पहिल्यापासून प्रेम आहे आमच्या एकमेकाचं.
अरे अरे साखरपुडा ठरलाय आमचा.
मित्र 2 दिवस झाला नाही तो बघून गेला की लगेच साखरपुडा ठरला आणि जमलं. तो ऐकून की मी कशाला बोलिलंय ते.
कशाला बोलवलंय?
आमचं लय दिवसापासून प्रेम आहे, तेच सांगायचं होतं तुला.
हां
नंतरून जाऊन करण्यापेक्षा आत्ता काय बरं.
हां
आता लग्न झालं तुझ्या बरं, माझ्या बरं चालू राहिलंय, कसं जमन?
हां
एक तर होऊनच येणार ना मी मुळात.
कसं काय नाव द्यायचं?
माझं आणि त्याचं प्रेम आहे, आम्ही एकमेकावर प्रेम करतो.
हेच सांगतोय मग मी. मामाची पोरगी कोण आहे ती माझ्या?
हा बरं बोल बोल बोल. हां का?
मलाही लग्न नाही करायचं तुमच्यासोबत. का म्हणजे?
हां हां काय?
आमचं लय दिवसापासून प्रेम आहे, लग्न करायचं आम्हाला एकमेकांसोबत, हेच सांगायचं होतं तुला.
हां बरं आला मुळावर. हां
दुसरी बघ की तो एखादी.
नको बाबा. आईला लग्न म्हणल्यावर काय, साखरपुडा म्हणल्यावर कसलेला का? मित्रांना सांगितलंय कडक पीस मिळाला एकदम रापचिक.
हा
रातभर ऑनलाईन राहत होतो मी याच्यासाठी, ऑनलाईन कधी येते ऑनलाईन कधी येते. पार स्लॅबवर जाऊन झोपलोय मी. हनीमूनला जायचे कुठं स्वप्न, दुसऱ्याच्या जोड्या बघतोय टिकटॉकला, रोज स्वप्नात बघतोय याच्या संग टिकटॉक बनवायचंय काय.
म्हणजे तुम्हाला बायको नाही पाहिजे, तुम्हाला टिकटॉक करणारा एक हे पाहिजे का फक्त?
स्टार होशील ना तू, नाव होईन ना तुझं बी.
तू स्टार आहे का?
व्हायचं नाही का याच्या जोडीने? कसली सुंदर दिसायला आहे मग.
हा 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 तू होईन.
मला नका का कोणी बघा ना बाबा, तिला बघून तर मी फेमस होईन ना.
मग आम्ही दोघं करतो ना टिकटॉक, आम्ही होऊ ना स्टार मग.
नाही नाही
मग मी हाणतो लाईक.
<laughs> तुम्ही हो, तुम्ही लाईकच आणा, ते चांगलं राहील ना.
जमन की.
यायला काय पिढा आहे
आता पण काय करता? आता पण लाईक करता का?
मग. लाईक करतोय म्हणून तर आलं की इतक्या लांबून इथं जख मारा इज्जत घालून घ्यायला.
ते तर आहे ना. अरे मग तुला शिस्तीने सांगायला आलं, गोडीने सांगितलं, उलटी चांगलं सांगितलं का? नंतर करण्यापेक्षा आत्ताच सांगितलं ना
बरं सांगितलं, चांगलं केलं मस्त.
बघा सॉरी, मी मनापासून माफी मागते, पण खरंच आमच्या दोघांचं खूप प्रेम आहे आणि मला याच्यासोबतच लग्न करायचं आहे.
हां
मला ही गोष्ट तुम्हाला बोलायची होती, बट आणि तुम्ही त्या
कवा
मग.
दिवशीही नाही, तुम्ही त्या दिवशीही बोलले नाही मला, आणि नंतर फोनचा वगैरे आपला काही हे नाही, रात्री तुम्ही मला
अरे कवा मग आता तू
रातभर सापडले तुला इंस्टाग्रामवर, तवा मेसेज पडलाय तुला फोन.
तर हो ना, मग आपला कॉन्टॅक्ट नंबर आत्ता झाला ना शेअर, तर मी आत्ता त्याच्यामुळे सांगते की मला खरंच लग्न करायचं.
मग
तुम्ही त्या दिवशी का बोलले नाही? मला बोलायचं होतं ना त्या दिवशी, मी नानासमोर नाही बोलू शकले.
तू इतकी कडक दिसते काय म्हणलं आता नाही म्हणायचे
मित्रा व्यवस्थित बोल की.
काय?
आज कुठं आज बोलतात का? कडक दिसत हाय ते सगळ्याला माहिती.
भारी किती दिसायला, काय झालं तवा नकापासून केसापोतर कसं आहे, कडकच आहे ती.
मग तू असं बोलत आहेत का?
ऐ
बरं कडक. हा झालं तुला समज.
काही बोलतोय.
आम्हाला काय म्हणायचं ते कळलं ना?
हा कळलं आम्हाला. बघा बा तुमचं काय आता करायचंच लग्न म्हणल्यावर काय
हा मग मग काय हे बघ, मस्त समजून घ्यायचं आपलं.
आणि जरा मुलींशी व्यवस्थित बोलायचं, असं नसतं बोलत.
नाही नाही तो चांगला बोलतोय, ठीक आहे, thank you.
कळणार का?
हा हा एक नंबर आहे. कळलं ना तुला? तुला कळलं ना?
हा कळलं, सगळं गेलंय.
बरोबर, thank you thank you. चल
काय पिढाय बाई, फोन करून बोलतो मध्ये ए बाबा तू बी नीट सांभाळ.
जा. हा ठीक आहे ठीक आहे.
येऊ नको पुन्हा वापस.
कसलं सॅम्पल आहे.
बघ.
झाले असतील टिकटॉक स्टार.
तुला जास्त
नाही नाही, दिसतो नाही कसा डिसेंट वाटत होता, पण ते बोलायला असं वाटत आता.
हो ना यार, तू बघ ना कसं बोलतो, म्हणजे होणाऱ्या बायकोला असं थोडी बोलतो ना कोणी. तू कर ना यार, कधी सांगतो घरी सांग ना.
उद्या सकाळी, उद्या सकाळी.
आणि त्याच्या अगोदर काही का
कसं काय करेन? नाही नाही, तुला वाटतं की एवढं शान आहे ती?
बघ हा, कारस्थान काही करायला नको म्हणजे झालं.
त्याला ते बघ काय सांगते, पबजी खेळते, टिकटॉक खेळते, इंस्टाग्रामवर. अरे त्याला सवड कुठं आहे?
<laughs> ए, एवढी रापची पोडली पोरगी नाही म्हटली म्हटल्यानंतर जवळ भेटेल त्याला.
सवड सोशल मीडिया. ते म्हणतंय रेंजवर, रेंज स्लॅबवर बसतंय जाऊन. मग नंतर मामाची पोरगी मायान मी सोडीन वय असल्यांसाठी.
सांग पण लवकर.
सकाळ नक्की.
नक्की, नाही तर मी सांगेल.
नाही नाही, सकाळ
मी सांगेल नाही तर.
मी आहे ना.
तू आहे.
तू सांगितल्यापेक्षा वेगळं मी सांगतोय. चल.